सामाजिक कार्यकर्ते निवृत्ती अण्णा बांदल आणि हेवन पार्क मित्रमंडळ यांच्यामार्फत प्रभाग क्रमांक एक्केचाळीस मध्ये नुकताच भव्य दांडिया महोत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या उत्साही कार्यक्रमामध्ये शेकडो महिलांनी पारंपरिक वेशभूषेत मोठ्या उत्साहानं सहभाग नोंदवलाय. महोत्सवादरम्यान उत्कृष्ट दांडिया डान्स आणि उत्कृष्ट पेहराव यांसारख्या विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात आलेलं होतं. विजेत्यांना आकर्षक पारितोषिके देऊन गौरवण्यात आलंय, ज्यामुळे नागरिकांमधील उत्साह वाढलेला आहे. या महोत्सवामध्ये केवळ नृत्याची किंवा मनोरंजनाचीच नव्हे तर सामाजिक एकतेची भावना दिसून आली आहे. विविध वयोगटातील नागरिक आणि वेगवेगळ्या क्षेत्रातील महिला एकाच तालावर थिरकताना दिसत होत्या. निवृत्ती अण्णा बांदल यांनी या कार्यक्रमाच्या माध्यमातून परिसरातील सामुदायिक सलोखा आणि सांस्कृतिक परंपरा अधिकच दृढ केली, अशी भावना स्थानिक नागरिकांनी व्यक्त केलेली आहे. निवृत्ती अण्णा बांदल यांच्या या यशस्वी आयोजनाचं स्थानिक नागरिकांनी आणि तरुणांनी विशेष असं कौतुक केलेलं आहे. हा दांडिया महोत्सव मोठ्या जोशामध्ये आणि उत्साहात पार पडलाय, ज्यामुळे परिसरातील सांस्कृतिक वातावरण अधिकच समृद्ध झालंय.
सध्या संपूर्ण पुण्यामध्ये नवरात्र उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातोय. त्याचबरोबर तुम्ही सुद्धा याचं आयोजन खूप मोठ्या प्रमाणामध्ये केलेलं आहे. गेले तीन चार दिवस तुमचा हा समारंभ नवरात्रीचा चालू आहे. याचं नियोजन तुम्ही कशा पद्धतीने केलात याबद्दल काय सांगाल?
मी निवेदन आता ह्या पद्धतीने चालू केलेलं आहे की इथं आमच्या पाहुण्यांचं संदीप जरांडे यांचं मोठं लोन आहे आणि युवन पार्कच्या लोकांना इथं दांड्या भरवायचा होता. त्यांनी मला फोन केलं होतं, तलवार साहेब म्हणून आहे, ठोंबरे मास्तर आहेत, बाकी जाधव साहेब आहेत, बऱ्याचशा मंडळींनी आग्रह धरला की अण्णा दांड्याचा कार्यक्रम आमच्या इथं घ्या. तर मी पाहुण्यांना फोन केल्याच्यानंतर पाहुण्यांनी सांगितलं माझ्याकडे दरवर्षी कार्यक्रम होतो आणि अण्णा तुम्हाला कार्यक्रम घ्यायचा आहे तर तुम्ही घ्या. मग आम्ही तो कार्यक्रम ठरवला, पण मध्येच पाऊस आल्यामुळं आम्ही तो बाहेरचा कार्यक्रम आतमध्ये घेतला हालमध्ये आणि त्या पद्धतीने त्या दांड्याचा कार्यक्रम आम्ही इथं निवेदन के केलं त्याचं. आणि त्याच्यामध्ये खरं जरांडे परिवाराचा मला मोठा हात मिळाला आणि त्यामुळं हे शक्य झालं. पावसामध्ये बाहेर कार्यक्रम झाला नसता. ह्या ठिकाणच्या महिला मी काल पागितलं की खूप म्हणजे खूप रात्री अकरा साडे अकरा वाजल्या तरी हलायला राजी नाहीत, इतकं दांड्यामध्ये त्या मग्न झाल्या. आणि महिलांना नवरत्नाच्या दांड्याच्या कार्यक्रमाची सगळ्याच ठिकाणी हवस असते आणि काही लोकांनी ते भरवल्यामुळं मलासुद्धा असं वाटलं की बाबा आपण तो दांड्याचा कार्यक्रम भरवला पाहिजे, त्याच्यामुळं मी हा दांड्याचा कार्यक्रम भरवला.
अगदीच अण्णा, ज्याप्रमाणे तुम्ही हा दांडियांचा कार्यक्रम भरवलेला आहे त्याप्रमाणे नवरात्र म्हणजे नवदुर्गा आणि नवदुर्गांची यामध्ये पूजा केली जाते. तर तुम्ही माता भगिनींच्यासाठी काही संदेश देऊ इच्छिता नवरात्री निमित्ताने?
माता भगिनीकरता मी संदेश देऊ शकतो की नवरात्राच्या मध्ये महिला सगळ्या उपास धरतात आणि देवीचे नवरत्नाच्या उपासाने त्यांची चालू होतं. आणि श्री म्हणजे ही शरीरशक्ती आहे. आपल्याला माहिती असेल, तुळजाभवानी असेल, कोल्हापूरची आई असेल, अंबाबाई असेल, ह्या सगळ्या देवीला ह्या दिवसामध्ये सगळे लोक उपास धरून त्याची ट्रिपा करतात. आत्ताचा कार्यक्रम झाल्याच्यानंतर आमचंसुद्धा निवेदन आहे की एक पाच पन्नास गाड्या किंवा शंभर गाड्या कुठंतरी आम्ही सगळ्या लोकांनी ठरवलेलं आहे की ते का महिलांना ह्या कार्यक्रम झाला. आता पाऊस आहे, पावसामुळं काय काय ठिकाणी खूप लोकांना त्याचा त्रास आहे. पाऊस थोडा उघडला की ते सुद्धा महिलांकरता तो कार्यक्रम करायचा आहे. कार्यक्रम करत असताना आम्ही महिलांकरता बरेच काही काम करतो. महिलांना साड्या देण्याचं काम पूर्वी केलं, महिलांकरता चांगले चांगले कार्यक्रम भरवले आणि महिला ह्या पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून पुरुषापेक्षा सुद्धा पुणे महानगरपालिकेने महिलांकरता एक जागा जास्त ठेवलेली आहे. याचा अर्थ समानापेक्षा जास्त जागा महिलांना आहे. त्या महिलांचा आपण उल्लेख करून त्यांचा सन्मान केला पाहिजे.